Hello everyone, welcome to ShivaliAshwini Official. तर आत्ता मी आहे अटलांटा एअरपोर्टवर आणि वाजले आहेत दुपारचे 2. तर आता अजून माझी फ्लाईट निघायला जवळजवळ 2 तास आहेत. तर येस, let's go. हे बघू शकताय तुम्ही, आज आहे thanks गिविंगची सुट्टी इकडे, त्यामुळे एअरपोर्ट अक्षरशः रिकामा आहे, अजिबात गर्दी नाही आहे. माझं सिक्युरिटी चेक इन वगैरे सुद्धा इतक्या पटकन झालं. आणि हा आहे अटलांटाचा एअरपोर्ट. मस्त क्षितिजावर सुंदर असं गोल्डन ऑरेंज लाईट पूर्ण पसरलाय. आणि एकीकडे मी सिप करते आहे मस्तपैकी ऑरेंज ज्यूस थंडगार. खाली ढगांची दाट दुलई पसरली आहे आणि मध्ये मध्ये ढग विरळ आहेत, तिकडे अशी शहरं दिसत आहेत. आता संध्याकाळचे 6 वाजले आहेत आणि डिनर आलेलं आहे. तर मी आता डिनर करतेय. डिनरमध्ये हा पास्ता आहे, हे चिकपी सलाड आहे, हा इकडे ब्रेड दिसतोय आणि हे बटर आहे आणि हे आहे white chocolate zesty lemon dessert.
तर आता मी डिनर करते. Good morning. आत्ता वाजले आहेत सकाळचे 7 आणि मी आत्ता आहे पॅरिसला. तर आता थोडा वेळ 2 तास माझ्या फ्लाईटला पुढच्या डिपार्चरला अजून जवळजवळ 2 तास आहेत बोर्डिंग सुरू व्हायला आणि आता 2 तास मग मस्त एअरपोर्टवर उंडारायचं आहे. बघूया काय काय करता येतंय ते. हे इकडे लावलेलं आहे बँगलोरचं टायमिंग, 10:05चं डिपार्चर आहे. देखो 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 देखो, मॉर्निंग इन पॅरिस. आणि हे इकडे माझं गेट आहे L22. आता मी पाय मोकळे करायला हिंडायला आले होते आणि असं मला काहीतरी एक खूप छान मस्त मॉन्युमेंट इकडे दिसलं आणि हे मॉन्युमेंट आहे चार्ल्स पेटिलॉनचं. आता मी असं इकडे लिहिलंय तसं त्याचा उच्चार करते, मला त्याचा काही वेगळा उच्चार असेल तर माहिती नाही आणखीन. पेटिलिऑन आणि ही त्याबद्दलची माहिती आहे इकडे की, आणि ते मॉन्युमेंट इतकं सुंदर आहे, मी दाखवते तुम्हाला आता ते. हे iconic and monumental cat, enjoy a moment of relaxation and allow yourself to dream. आणि हे ते मॉन्युमेंट आहे, फारच सुंदर, अप्रतिम सुंदर आहे. ही अशी झोपलेली कॅट, ते असं लाईट हाऊस म्हणे त्यांनी तयार केलंय ते. आणि असं रात्री त्यातनं असा अंधार असला की गोल्डन लाईट टाईप येतं थोडं आणि दिवसा असं पांढरं शुभ्र दिसतं ते. अप्रतिम सुंदर असं मॉन्युमेंट आहे.
ही अशी झोपलेली माऊ आहे. खूपच गोंडूस आहे, अगदी गोड आहे ती माऊ, खूप गोंडूस माऊ आहे.
तर आत्ता वाजले आहेत रात्रीचे 2:30 आणि माझा 2 दिवस आणि 2 रात्रींचा प्रवास संपायला अजून 6 ते 7 तास बाकी आहेत. म्हणजे घरी पोचेपर्यंतचा सगळा वेळ धरला तर लागेल मला तेवढा वेळ अजून लागणार आहे. आणि आत्ता मी वाहत वाहत येऊन पोचली आहे बंगलोर डोमेस्टिक एअरपोर्टला. तर आत्ता मी इंटरनॅशनलला ॲक्च्युली 12:30 वाजताच लँड झाले होते, पण मग सगळं परत ते सिक्युरिटी, बॅगेज कलेक्शन आणि सगळं कस्टममधनं निघून सगळं होईपर्यंत मला इकडे पोचायला म्हणजे लागला बराच वेळ सगळं आटपेपर्यंत. मग शटल घेऊन परत इकडे डोमेस्टिकला आले सगळं आटपून आणि मग आता थोडंसं रिलॅक्स झाल्यावर बोलते तुमच्याशी. खूप मजा येते, मी खूप एन्जॉय करते. घरी कधी एकदा पोचते असं झालेलं आहे मला, पण ते आपल्या जागी आहे. एन्जॉय पण खूप करते, ऑफकोर्स, नो डाऊट.
तर आत्ता वाजले आहेत सकाळचे 8 आणि आजचा व्हिडिओ मी इकडेच थांबवतीये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आणखीन एक, हा व्हिडिओ मी माझ्या नवीन चॅनलवर शिवाली अश्विनीवर ऑफिशियल, शिवाली अश्विनी ऑफिशियलवर अपलोड करते, तर न विसरता चॅनल Subscribe करा. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.